नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरलेली कोळंबी फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कोलबी घेतलेली आहे. कोलबीला ना असं मधीतून कट करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला वाटण भरायचं आहे. अद्रक लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक रवा, थोडंसं तांदळाचं पीठ. ते मी वाटण घेतलेलं आहे. खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, थोडंसं बेसन, लिंबाचा रस, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम मी कोलबी स्वच्छ धुवून त्यामध्ये लिंबू वगैरे लावून घेते. आता इथे कोलबीला आहे ना लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट, हळद, आगरी कोळी मसाला, चवीनुसार मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली ही कोलबी एक पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट करून ठेवायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर मी इथे थोडंसं बेसन घेणार आहे. आपलं वाटण, चवीनुसार मीठ. आता आहे ना हे बेसन आणि वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्या कोलबीमध्ये एक एक भरायचं आहे. अशा प्रकारे सर्व कोलब्यांना मी लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व कोलब्यांना वाटण भरून घेतलेलं आहे. आता मी ह्या तव्यामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी वरून रव्याची आणि थोडीशी ता-, तांदळाची कणिक लावून फ्राय करून घेणार आहे. तव्यामध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी कोलबीला रव्याची आणि तांदळाची कोटिंग लावून घेते आणि हे तळते.
अशा प्रकारे सर्व कोळंब्या मी तळून घेणार आहे. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे. अशा प्रकारे सर्व कोळंब्या मी दोन्ही साईडनी खरपूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. आता पलटून घेते. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्या कोळंब्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. अशा प्रकारे तयार आहे वाटण भरलेली कोळंबी फ्राय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.